नमस्कार, everything is here या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. चित्रामध्ये ही दिसणारी जी वनस्पती आहे हिला हाडसांद असं म्हटलं जातं. यास वेगवेगळे नावं आहेत. यास ग्रंथिमान म्हणतात, अस्थिसंहारी, वज्रांगी, अस्थिशृंखलिका, अस्थिसंहारक, अस्थिसंधानक, जननी, अस्थिसंधी, वज्रवल्लरी अशी संस्कृत भाषेत याची वेगवेगळी नावं आहेत. ही एक त्रिकांडीधारी वेल आहे. तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय, त्याला कांडे कांडे जसे दिसतात त्याला हाडसांदी सुद्धा म्हटलं जातं आणि अतिशय उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. ही कुंडीमध्ये आपण सहज लावू शकतो. या वेलीचा फाटा जर आपण आणला आणि कुंडीमध्ये जर लावला तरी सहज वाढते आणि दोरीच्या सहाय्याने पण वर जाते. ही कुंपणाच्या बाजूला लावली तर कुंपणावर सुद्धा ही वाढते. अतिशय उपयुक्त अशी ही वनस्पती आहे. हाडसांदी ही भग्न संधानक आहे, उष्ण वातहार आहे, उष्ण आणि वातहारक आहे. ही कफनाशक असून अर्श आणि नेत्ररोगाचा नाश करणारी अशी ही वनस्पती आहे. अतिशय उपयुक्त वनस्पती आहे. याची जर कांडी आपण तोडली, पूर्ण कांडी एकमेकापासून वेगळी केली आणि तशीच तर त्याला जोडून आपण ठेवली एक दिवस, तर दुसऱ्या दिवशी आपोआप याची कांडी जुटते. याची कांडी आपण जर अशी मोडली मधून आणि जर आपण ठेवली तर ती जुटून जाते, त्याला दुसरं काही करायची गरज लागत नाही. इतकी ही वनस्पती महत्वाची आहे. त्या पद्धतीनेच आपले हाडं सुद्धा जोडण्याचं काम ही वनस्पती करते. जर आपलं हाड मोडलेलं असेल तर या वनस्पतीचा एक दोन कांड्या घ्यायच्या आहेत. त्याला पानं पण असतात छोटे छोटेसे, ते पानं आणि ही याची जे स्टेम आहे ते कांडी एक घ्यायची आहे, कुटायची आहे आणि त्याचा लेप मोडलेल्या हाडावर लावायचा आहे. असं जर केलं तर खूपच तात्काळ आपली जी हाडं आहेत ती जुळून येतात, जुटले जातात. काही वेळेस जुनं दुखणं जे असतं पायांचं, हाताचं, फार पूर्वी कधीतरी मार लागलेला असतो, त्याला आपण हेअर फ्रॅक्चर असं म्हणतो. हाड पूर्ण मोडलेलं नसतं तर केसासारखा हाडाला एक तडा गेलेला असतो, त्याला आपण हेअर फ्रॅक्चर असं म्हणतो. आणि हे फार पूर्वी कधीतरी लागलेलं असतं आणि त्याच्या वेदना ज्या आहेत त्या पूर्वी लागलेलं असतं पण आता वेदना होऊ लागलेल्या असतात. अशावर ही वनस्पती अतिशय गुणकारी अशी वनस्पती आहे. आयुर्वेदिक स्टोअरमध्ये सुद्धा तुम्हाला ही हाडसांदी सहज मिळून जाईल. तर या हाडसांदीची दोन कांड्या ठेचून दुखणाऱ्या भागावर जर त्याचा लेप लावला, मोडलेल्या हाडा बाजूवर जर त्याचा लेप लावला तर हाड लवकर सांधलं जातं, लवकर जुटलं जातं, म्हणून याला हाडसांदी असं म्हटलं जातं. अतिशय उपयुक्त अशी वनस्पती. या वनस्पतीची ओळख सर्वांना पाहिजे. हाडसांदी वनस्पतीला हिंदीमध्ये हाडजोड सुद्धा म्हटलं जातं. तर अतिशय उपयुक्त अशी वनस्पती आहे. ही जर वनस्पती तुम्हाला भेटली तर तिचा वापर तुम्ही अवश्य करा. ही वनस्पती तुमच्या संग्रही असू द्या, घरी कुंडीमध्ये या वनस्पतीला अवश्य लावा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी everything is here माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.